मित्रांनो, तुम्हाला बैलगाडा शर्यतबद्दल माहिती आहे का? आता कोण्या कोण्या ठिकाणावर बैलगाडा शर्यत होतात, पण पहिल्या काळामध्ये एक गाव सोडलं ना की त्या गावामध्ये बैलगाडा शर्यत व्हायची म्हणजे व्हायची, कारण की लोकांना फार आवडायचं, जुन्या लोकांना. आणि त्या काळामध्ये एक खूप बेकार प्रथा होती. त्या काळामध्ये वैद होते, तांत्रिक होते. त्या तांत्रिकाजवळ जर बैलं असतील तर ते त्या बैलगाडा शर्यतीमध्ये ती प्रथा वापरायचे. फार बेकार प्रथा होती आणि ती प्रथा होती मूठ फेकून मारणे. आता तुम्ही म्हणसाल की ही मूठ म्हणजे काय प्रकार असतो? हा एक असा प्रकार असतो, जो तांत्रिक आहे त्याच्याजवळ काही तांदूळ, गहू असे असतात ना, तो त्याच्यावर मंत्र भरायचा, तो आपल्यासोबत घ्यायचा आणि बैलगाडा शर्यतीच्या जागेवर जायचा, तिथं आपली बैलगाडी उतरवायचा. जर त्याच्या बैलांच्या समोर दुसऱ्यांचे बैल पळत गेले तर तो काय करायचा, आपल्या खिशातले जे तांदूळ गहू आहे तो बाहेर काढायचा, त्याच्यावर मंत्र फुकायचा आणि जोरात खाली मूठ मारायचा जमिनीवर. जे बैल त्याच्या बैलाच्या समोर जात असतील ते बैल आपोआप पाठीमागं पडायचे आणि यांचे बैल जितायचे. अशा प्रकारच्या तांत्रिक पहिले मूठ भारून असे मारायचे. तर आता तुम्ही म्हणसाल की मी तुम्हाला का सांगतोय, कारण की आज आपल्याजवळ जी story आहे ना ती याच विषयाच्या रिलेटेड आहे. आणि या प्रकरणामुळं एका फॅमिलीमधले दोन लेकरांचा बळी गेला आहे आणि तो एवढी भयानक प्रकार आहे, खूपच डेंजरस आहे. बघा, एक गाव होतं, त्या गावाचं नाव नाही सांगू शकत, त्या फॅमिलीचंही नाव मी तुम्हाला सांगू शकत नाही. त्या फॅमिलीनं आपले दोन्ही लेकरं गमावलेले आहेत. दोन भाऊ होते, एकमेकासोबत चांगल्या पद्धतीनं राहायचे, दोघंजणं आपल्या घराला चांगल्या पद्धतीनं सांभाळायचे. त्यामध्ये एकाचं नाव ज्ञानदेव असं होतं आणि एकाचं नाव बाबूराव असं होतं. बाबूराव आणि ज्ञानदेव हे दोघा जणांची बॉन्डिंग एवढी चांगली होती ना की दोघंजणं कोणताही निर्णय घ्यायचा म्हणलं ना की एकमेकांना विचारायचे. आणि जो ज्ञानदेव होता तो घरातला सगळ्यात मोठा मुलगा होता, त्यामुळे त्याचं सगळेजण ऐकायचे. आणि जो बाबूराव होता तो त्याचा लहान भाऊ असल्यामुळे तो जसा म्हणाल तसा तो करायचा. तो फक्त आयडिया द्यायचा की दादा आपण असं करावं का, दादा आपण तसं करावं का. ज्ञानदेवला पटलं तर तो हो म्हणायचा, नाहीतर नाही म्हणायचा. आणि दोघंजण एकमेकासोबत चांगल्या मित्रासारखं राहायचे. अशा प्रकारे त्याच्या फॅमिलीमध्ये होते. आता ते जोपर्यंत जवान होते तोपर्यंत त्यांच्याजवळ आई वडील होते, लेक म्हणजे बायका दोघांचीही लग्न वगैरे झालेली होती आणि दोघांचाही संसार होता, दोघांनाही एक एक मुलगा होता, त्यांच्याजवळ आई वडीलही होते. आई वडील काही वर्षां अगोदर वारले, एक्सपायर झाले. एक्सपायर झाल्याच्या नंतर त्यांनी ठरवलं की आपण गावामध्ये न राहता आपलं गावाच्या शेजारी जे आपलं शेत आहे गावकरचं, त्या शेतामध्ये आपण चांगलं घर बांधूयात मोठं आणि त्या घरामध्ये राहूयात. कारण की त्या फॅमिलीची जे फायनान्शियल कंडिशन होती ती फार चांगली होती. जे बाबूराव होता तो ऑटोमोबाईलचं दुकान सांभाळायचा, म्हणजे पार्ट विकायचा मोठमोठाल्या गाड्यांचे, जे मोठाल्या गाड्या असतात ना हायवेवर चालणाऱ्या मालवाहक गाड्या, त्या गाड्यांची तो पार्ट्स विकायचा. आणि जो ज्ञानदेव होता तो पूर्ण शेत सांभाळायचा आणि पूर्ण कारभार सांभाळायचा की बाबा दुकानामध्ये माल कोणता आणायचा आहे, शेतामध्ये काय पेरायचे, कोणाला काय पाहिजे, कोणाला काय नाही पाहिजे, अशा प्रकारचा तो ज्ञानदेव सांभाळायचा. आणि जो बाबूराव आहे तो फक्त त्या दुकानावर जाऊन त्या खुर्चीवर बसायचा, दिवसभर धंदा करायचा. अशा प्रकारची त्या दोघा जणांची रोटी होती. दोघा जणांच्या ज्या बायका होत्या त्या दोघांना आपलं घर सांभाळायचं आणि आपली लेकरं सांभाळायचे. लेकरं काय फार मोठाले नव्हते. एकाचं लेकरू होतं तीन एक वर्षाचं आणि एकाचं लेकरू होतं आठ नऊ वर्षाचं, असे दोन ते लेकरं होते. आता मग त्यांनी निर्णय ठरव ठरवला की आपण आपल्या गावकडच्या शेतामध्ये चांगलं घर बांधायचं आणि तिथं राहायचं. तर सुरुवातीला त्यांनी तिथं बोर घेतला आणि नंतर त्यांनी तिथं घर बांधायला चालू केलं. घर मस्त एक ते दीड वर्षामध्ये बांधून रेडी केलं आणि दीड वर्षाच्या नंतर ते त्या घरामध्ये राहायला गेले. आणि ते दोघंजण त्या घरामध्ये जेव्हा राहायला गेले त्यावेळेस त्यांनी त्या घराची वास्तुशांती केली, पूजा केली, चांगल्या पद्धतीनं जे काही करायचं ना ते सगळं काही केलं. आणि जसे त्या घरामध्ये राहायला गेले तशी त्यांचं जीवन कायाच पलटले. जसं त्यांची फायनान्शियल कंडिशन अगोदर होती ना त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त पटीनं आत्ता त्यांची फायनान्शियल कंडिशन सुधारली होती. जेवढा धंदा सुरुवातीला यायचा त्याच्यापेक्षा डबलनं धंदा आत्ता यायला लागला. शेतामध्ये जेवढं पीक व्हायचं त्याच्यापेक्षा डबलनं पीक यावेळेस व्हायला लागलं. आता दोघंही भाऊ खुश, दोघ्याही भावाच्या बायका खुश, लेकरं खुश, सगळी सुख समृद्धी सगळं काय ओकेमध्ये. नातेवाईक जे नातेवाईक त्यांना भांडायचे, त्यांना बोलायचे, त्यांच्यापासून म्हणजे भांडणं झालेले होते, ते सुद्धा आता त्यांना चांगलं बोलायला लागले. अशा प्रकारची त्यांची लाईफ चालली आहे. पण ते म्हणतात ना, जर लाईफमध्ये जीवनामध्ये अचानक खूप काही चांगलं व्हायला लागलं तर समजून जायला पाहिजे की याच्या पाठीमागं ना खूप काही डेंजरस होणार आहे. तसं यांनी समजलंच नाही. यांना चांगलं व्हायला वाटलं, यांना वाटलं की ओके काय प्रॉब्लेम नाही, पण नंतर यांच्यासोबत जे होणार होतं ना ते फार डेंजरस होणार होतं. एक वर्ष कंप्लीट जातं, म्हणजे पावसाळ्यामध्ये ते त्या घरात राहायला गेले आणि पुढचा उन्हाळा जेव्हा आला तेव्हा मात्र यांच्या घरामध्ये एक प्रॉब्लेम यायला लागली. जो ज्ञानदेव आहे त्याच्या डोक्यावरचे केस जायला लागले. आता तुम्ही म्हणसाल की ही खूप नॉर्मल प्रॉब्लेम आहे, पण नाही. एक माणूस जो की सत्तर पंच्याहत्तर किलोचा, त्याच्या शरीराला कुठलीही बिमारी नाही आहे आणि अचानक त्याच्या डोक्याचे केस गळायला लागले आणि केस असे गळायला लागले की कुठं पडायलेत हे त्याला कळतच नाही. आता हेअर जर आपले डोक्याचे केस जर गळत असतील तर आपल्याला कळतं आंघोळ करताना आपल्या हाताला लागतात, साबणीला लागतात, खाली पडलेले दिसतात, पण ज्ञानदेवचे केस कुठंच दिसत नव्हते पडलेले आणि त्याचे केस गळत होते. आणि याच्यापेक्षाही आश्चर्यजनक गोष्ट अशी की ज्या जागेवरचा केस गळून पडला त्या जागेवर एक छोटीशी जखम व्हायची आणि त्या जखमेमध्ये एक पांढरट पांढरट असं काहीतरी उमटायचं, जसं की पू झालाय, आणि तिची केसाची जागा आहे ती अशी लुळपुळ व्हायची. मग तुम्हाला सांगू का, तुम्ही बघितलं असाल ॲडमध्ये एखाद्या, जे लोक नवीन केस बसवण्याचा प्रयत्न करतात तर असं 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 थोडीशी लाईनिंग असते आणि त्याच्यामध्ये लाल लाल असे टिपके झालेले असतात. सेम तशा प्रकारचे टिपके ज्ञानदेवच्या डोक्यावर दिसायला लागले, जितके पण त्याचे केस गळायला लागले तेवढे. आणि त्याचे केस इतक्या स्पीडमध्ये गळायला लागले की खूपच भरभरून केस असलेला तो माणूस, त्याचे केस खूप स्पीडनं गळायला लागले. बाकी शरीरावरचे कुठलेच नाही, फक्त डोक्यावरचे केस. आणि ज्या जागेवरचे गळाले त्या जागेवर जखमा होऊ लागल्या. आणि त्याच्यामध्ये अशी एक गोष्ट की ज्या जागेवर जखम झाली त्या जखमेचा वास यायला लागला, स्मेल यायला लागली. आणि एका महिन्यामध्ये ज्ञानदेवचं अर्धं डोकं टकलं झालं की लगेच त्याच्या लहान्या भावाला ही बिमारी लागली. आणि बघता बघता चार महिन्यामध्ये त्यांच्या फॅमिलीतल्या चार लोकांचे डोके टकले झाले. ज्ञानदेव, त्यांचा भाऊ बाबूराव आणि त्या दोघा जणांच्या पत्न्या, स्त्रिया त्या दोन. आता बघा, स्त्रियाच्या डोक्यावरचे जर केस गळायला लागले तर फार विचित्र वाटतं, कारण की स्त्रीचं जे सौंदर्य टिकलेलं असतं ना ते त्यांच्या डोक्याच्या केसावरच टिकलेलं असतं. ते त्या डोक्याच्या केसांमुळेच त्यांच्या सौंदर्यामध्ये चार चांद लागतात. तर त्यांच्या घरातल्या स्त्रियांचे डोकेसुद्धा टकले व्हायला लागले. त्यांनी जिथं नाही जायचं तिथं जाऊन विलाज केले, ज्यांचं तोंड नाही बघायचं त्यांना विचारलं आणि प्रत्येकजण त्यांना वेगळं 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 सजेशन द्यायला लागले. आणि ते वेगळ्या वेगळ्या सजेशनद्वारे ते प्रत्येक ठिकाणावर जाऊन आले, पण त्यांच्या डोक्याचे केस काय परत आले नाही. ठीक आहे, त्यांचं असं म्हणणं होतं की डोक्याचे केस नाही तर नाही आली, पण जे डोक्याला जखमा आहेत त्या तरी चांगल्या व्हायला पाहिजे. अजिबात नाही. जे ज्ञानदेवच्या डोक्याला होतं तेच त्याच्या भावाच्या, जे त्याच्या भावाच्या डोक्याला होतं तेच त्या त्यांच्या घरातल्या त्या दोन्ही स्त्रियाच्या डोक्याला. आणि यामध्ये सगळ्यात बेकार गोष्ट अशी की त्या सगळ्यांच्या डोक्यामधून एक सडकी स्मेल यायला लागली. त्या जखमा तर बऱ्या होतच नव्हत्या. तुम्ही कुठलाही मलम लावा, कुठलाही आयुर्वेदिक औषध लावा, अजिबात बऱ्या होत नव्हत्या. ते खूपच बिघडत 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 जाऊ लागलं. आता ज्ञानदेवचं जे डोकं आहे ना ते तर असं असं त्याच्यावर एक असा थर पडलेला होता की जसं की ते असं उचलून काढलं ना की सडकी त्वचा बाहेर निघेल, अशा प्रकारचा थर तिथं साचलेला होता. आता तुम्ही म्हणसाल की सडकी त्वचा म्हणजे लयच लुळपुळी, लयच हे, नाही, तसं नाही. नॉर्मल नॉर्मल आपण खरूज आलेलं कुत्रं कसं बघतो, त्याची त्वचा कशी असते त्या प्रकारची, पण तेवढी पण बेकार नाही, थोडीशी चांगली, पण तशा पद्धतीची ज्ञानदेवच्या डोक्यावरची ती त्वचा झाली होती. आणि आता चार महिने झाले होते. चार महिन्याच्या नंतर सगळ्यांच्या डोक्यावरचे केस गेलेले होते आणि एका एकाची त्वचा तशा प्रकारची व्हायला लागली जी की ज्ञानदेवची झालेली होती. आणि त्यामध्ये ज्ञानदेवला अजून एक बिमारी लागली आणि ती म्हणजे अशी की त्याने एखादी वस्तू एखाद्या जागेवर ठेवलेली आहे तर तो सगळीकडे शोधेल, पण त्याच ठिकाणी शोधणार नाही. जर ती वस्तू या टेबलावर ठेवलेली आहे आणि ती माझ्या डोळ्यासमोर आहे तरीसुद्धा ती मला वस्तू दिसणारच नाही. मी इकडे तिकडे सगळीकडे बघल पण त्या वस्तूकडे लक्ष जाणारच नाही. जर दुसरा माणूस येऊन ती वस्तू उचलून दाखवल की तू ही शोधतोय का, तेव्हा मग त्याला लक्षात यायचं, हां हीच तर शोधतोय मी. आणि कधी कधी ज्ञानदेवसोबत असं व्हायचं की तो झोपल्यावर उसनायचा, आणि उसनायचा पण फार विचित्र पद्धतीने. तो त्याच्या बायकोला बोलायचा झोपेमध्ये, आणि त्याची बायको जर अशी उठली आणि त्याला जर बोलायला लागली तर ती तिच्या बोलण्याचे उत्तरं द्यायचा पण झोपेमध्ये. आणि त्याला हलवून उठवलं तर तो म्हणायचा, अरे मी मी उठलेला कसा काय आहे? आणि काय म्हणत होती त्याची बायको म्हणते, अहो तुम्ही इतके वेळ तर मला बोलले. आणि ही ज्ञानदेवला बिमारी आली, कारण की सगळ्यात अगोदर ज्ञानदेवच्या डोक्यावरचे केस गेले होते, दुसऱ्यांचे नव्हते. आणि हे हळूहळू सगळ्यांसोबत प्रकार व्हायला लागले. ज्ञानदेव पूर्णपणे असा विसरभोळा झालेला होता, त्याला काहीच समजत नव्हतं, काहीच. फक्त त्याला एक जागा दिसायची, आणि ती जागा एक एक अशी जागा होती की ती त्यांच्या घराच्या समोर होती. आणि त्या जागेवर त्याला एक काम करायचं होतं, जे काम त्याच्या डोक्यामध्ये होतं. आणि ते त्याच्या भावाला बाबूरावला सांगत होता की आपल्याला हे काम करायचं आहे, आणि ज्या वेळेस आपण हे काम केलं ना त्याच वेळेस आपल्या ह्या ज्या पूर्ण प्रॉब्लेम आहेत ना त्या सॉल्व्ह होतील. तर त्याचा जो लहाना भाऊ बाबूराव आहे तो पहिले तर असं म्हणायचा की माझा भाऊ पागल झाला आहे, तो काही म्हणतोय, काही काय करतोय. पण जसे जसे दिवस जायला लागले ना तसं तसं बाबूरावसुद्धा त्याच्या बोलण्यामध्ये मिक्स व्हायला लागला. कारण की चार महिने झाले होते ज्ञानदेवच्या डोक्यावरचे केस जाऊन, आणि त्या चार महिन्यामध्ये हळूहळू सगळ्यांच्या डोक्यावरचे केस गेले. आणि जी ज्ञानदेवची स्टेज होती ती खूप वरच्या लेवलची होती. त्याच्या खालच्या लेवलवर त्याचा भाऊ, त्याच्या खालच्या लेवलवर त्याच्या भावाची बायको, त्याच्या खालच्या लेवलवर त्याची बायको, अशा प्रकारच्या step by step by step by होतं. आणि प्रत्येकजण तशाच प्रकारचा वागू लागला. पहिले ज्ञानदेवला बिमारी, जिथं ठेवलं ते सामान विसरण्याची, कोणाला काय बोलतो ते विसरण्याची, अर्ध्या रात्री उठून उसण्याची, उसण्याची, बोलण्याची अशी बिमारी नंतर त्याच्या भावाला सुद्धा लागलेली, नंतर त्याच्या बायकोला, नंतर त्याच्या बायकोला. दोन महिन्याच्या नंतर ज्ञानदेवचा जो लहाना भाऊ आहे तो सुद्धा ज्ञानदेवच्या बोलण्यामध्ये हो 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 म्हणायला लागला. पहिले तर त्याला वाटत होतं की माझ्या भावाचं डोकं पागल झालं आहे, दवाखान्यात दाखवावं लागतं. आणि त्यांना दाखवलं सुद्धा, पागलखान्यामध्ये गेले, त्वचा तज्ज्ञमध्ये गेले, ते काय जिथं नाही जायचं तिथं गेले, सगळीकडे विलाज केले, पण त्याचं ते कंट्रोल होतच नव्हतं. आणि ती गोष्ट काय होती माहिती आहे, जो ज्ञानदेव करायचा म्हणू लागला, तो म्हणू लागला की आपल्या घराला एक श्राप लागलेला आहे, आणि तो श्राप असा आहे, जर आपण त्या श्रापाला मिटवण्यासाठी जी प्रक्रिया करायची आहे ती जर नाही केली ना तर आपल्या घरामधलं कुणीच जिवंत राहणार नाही. आणि जर ती प्रक्रिया आपण केली तर आपण सगळेजण जिवंत राहू. मग हे तुझ्या हातात आहे, करायची का? त्यावेळेस सुरुवातीला बाबूराव म्हणला की तू का पागल झालास काय, वेडा झालास काय, असं तू कसं बोलू शकतो? अरे तू विचार पण कसा करू शकतो, तू इतका क्रूर होऊ तरी कसा शकतो? ज्ञानदेव म्हणायचं की बस हेच एक विलाज आहे, नाहीतर आपण सगळे गेलो.
आणि मग हळूहळू जे ज्ञानदेवचा लहान भाऊ बाबूराव आहे तो सुद्धा त्याच्या होमध्ये हो मिसळायला लागला. आणि ती प्रक्रिया अशी होती, जे ज्ञानदेवचा मुलगा आणि जो बाबूरावचा मुलगा होता या दोघांची बळी देणं. अमावस्येच्या रात्री ठीक बारा वाजता या दोन मुलांची बळी त्यांच्या घराच्या समोर मारलेल्या बोरपशी द्यायची होती. आणि त्या बोरमध्ये जितकं पण त्यांचं रक्त आहे ते टाकायचं होतं. आणि त्यांचे जे मृतदेह आहे तर ते मृतदेह बाजूला असलेल्या एका विहिरीच्या साईडला एक वडाचं झाड होतं, ज्या झाडाखाली पुरून टाकायचे होते. तेव्हा त्यांचा हा श्राप तुटणार होता. तर ज्ञानदेवनी असं सांगितलं होतं. तर बाबूराव सुरुवातीला नाही नाही म्हणू लागला, पण नंतर बाबूरावसुद्धा हो म्हणला. आणि अखेरकार ती अमावस्येची रात्र आली, ज्या रात्री हे सगळं काय करायचं होतं. या दोघा जणांनी आपल्या बायकांना झोपू दिलं आणि आपल्या लेकरांना उचललं. आता याच्यामध्ये अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट, त्या फॅमिलीमधल्या चारही लोकांचे डोके टकले झालेले होते नवरा बायकोंचे चार महिन्यामध्ये, पण त्यांच्या लेकरांच्या डोक्यावरचा एकही केस गेला नव्हता. का? कारण की त्यांना त्यांची बळी द्यायची होती. त्या कारणामुळे हे कारण ज्ञानदेवनं बाबूरावला पटवून दिलं होतं आणि बाबूरावच्याही डोक्यामध्ये हळूहळू ही गोष्ट घुसत होती आणि ही गोष्ट निर्माण होत होती, जशी की ज्ञानदेवच्या डोक्यामध्ये निर्माण झालेली होती. बाबूराव आणि ज्ञानदेवनं त्या दोघा जणांचे दोन मुलं बाहेर आणले आणि त्या दोन्ही मुलांचा बळी दिला. जसं ज्ञानदेव बोलला होता, त्यांचं रक्त त्या बोरमध्ये टाकलं आणि त्यांचे जे मृतदेह आहेत त्या बाजूला असलेल्या विहिरीच्या वडाच्या झाडाखाली पुरून टाकले. आणि त्याच रात्रीच्या दुसऱ्या दिवशी त्या दोघांची जी स्मृती आहे ती सगळी काही वापस आल्यासारखी आली. त्यांना चांगलं वाटायला लागलं. जे पहिले वाटत होतं ना मी बिमार बिमार बिमार, ते पूर्ण क्लोज. आता गावकरी लोक कन्फ्यूज झाले की बाबा यांची मुलं कुठं आहेत, दिसत नाही आहेत, कुठं गेलेत. तब्बल महिना ते दोन महिने या दोघा जणांनी गावकऱ्यांना भुलवून टाकले की त्यांची मुलं जी आहेत ते पाहुण्याकडे गेलेली आहेत आणि ती आल्याच्या नंतर भेटतीलच तुम्हाला. आणि दोन महिने गावकऱ्यांना भुलवलं आणि दोन महिन्याच्या नंतर यांच्या डोक्यावर ॲटोमॅटिक केस यायला लागली आणि यांना समजलं नाही की नेमके हे हे प्रकार झाला का. मग त्यावेळेस ते ज्ञानदेव आणि जो त्याचा भाऊ आहे ते एका महाराजाजवळ गेले, ज्या महाराजांनी छोटीशी एक अशी थिलंगी ज्ञानदेवच्या डोक्यामध्ये पेटवून दिली होती की तुमच्या मुलांचं असं असं केल्याच्या नंतर असं असं होईल म्हणून. म्हणजे मुलाचं नव्हतं सांगितलं, फक्त त्यांनी सांगितलं होतं की बळी द्यायचा म्हणून, अशानं असं असं बळी द्यायचा. म्हणजे दोन आपण म्हणतो ना त्याला की वर्जिन, अरे यार ते आपण म्हणतो ना की लग्नाच्या अगोदर जे कुवारे असतात त्यांची बळी द्यायची. फक्त त्यांनी असं सांगितलं होतं त्या महाराजांनी. तर तिथं गेले, त्यांना सांगितलं की असं असं झालं ना, असं असं झाल्याच्यानंतर क्लिअरली झालं, आता तुम्ही सांगा की नेमका प्रॉब्लेम काय होता. तर त्या महाराजांनी ज्ञानदेवानी बाबूरावला सांगितलं होतं, जे तुमचं शेत होतं ना, तुमच्या शेतामध्ये बैलगाडा शर्यती फार पहिले व्हायच्या, फार आवड होती तुमच्या गावातल्या लोकांना. आणि ते ज्ञानदेवला आणि त्याच्या भावाला बाबूरावला माहिती होतं, कारण की ते लहान होते त्यावेळेस ते शर्यती बघायला जायचे. पण जसे जसे दिवस गेले तसं तसं ती सवय मोडली, तसं तसं तो छंद मोडला, त्यामुळे ते सगळं काय मोडलं गेलं होतं. तर तुमच्या शेतामध्ये एक बाहेर गावून एक बैलगाडा शर्यतमध्ये भाग घेण्यासाठी एक माणूस आला होता. त्याच्यापाशी गोरे होते, तर त्याने काही तांदूळ भरून आणलेले होते आणि त्या तांदूळाच्या ज्या मुठी आहेत त्याच्याजवळ जेवढे पण तांदूळ होते, अर्धा किलो पावशेर जेवढे पण होते, ते तेवढ्या तांदूळाच्या मुठी त्यानं एकाच जाग्यावर मारल्या, एका जाग्यावर. एवढे पॉवरफुल मंत्र म्हणले त्यानं, इतके की जितकी त्याचं नॉलेज होतं तेवढ्या नॉलेजनं त्या मुठींवरती मंत्र म्हणून म्हणून टाकले. असं म्हणत होतं की तो जो माणूस होता तो खूप मोठा तांत्रिक होता, त्याच्यामध्ये एवढी ताकद होती की जर एखादा माणूस मेला तर त्याला पाच मिनिटं तो जिवंत करणार, एवढी त्याच्यामध्ये ताकद होती. आणि त्याने समोरच्या बैलाला पाडण्यासाठी आपल्या जवळ असलेल्या तांदूळांवर एवढे मंत्र टाकून एवढ्या मुठी मारल्या, त्याचा फरक जरासा सुद्धा त्या समोरच्या बैलांवर झाला नाही. उलट त्याच्या ज्या मुठी मारल्या त्या मुठी मारल्याच्यानं त्याचे बैल खाली पडले, पण त्या दुसऱ्या बैलांवर त्याचा असर झाला नाही. तो तिथं फार क्रोधित झाला आणि त्याने एक शेवटची मूठ इतक्या खतरनाक पद्धतीनं मारली त्या जाग्यावर की त्याच्यानंतर त्या जागेवर त्या शेतामध्ये कधीच बैलगाडा शर्यत झाली नाही. तिथं बैलगाडा शर्यत व्हायला लागली की काही ना काही प्रॉब्लेम यायची, कोणी ना कोणी मरायचं. ज्यानं ती बैलगाडा शर्यत उभारण्याचा प्रयत्न केला तो मरायचा किंवा दुसरं काय व्हायचं. ती शर्यत झालीच नाही तिथं, झालीच नाही. आणि जरी एखादे काही तिथं पळायला लागले बैल वगैरे तर त्यांचे ॲटोमॅटिक काही ना काही प्रॉब्लेम व्हायचे, ते गुडघ्यावर बसायचे, पाय मोडायचे, काही ना काहीतरी व्हायचं. आणि तुम्ही त्याच ठिकाणावर घर बनवलंय आणि ज्या जागेवर त्या माणसानं मुठी मारल्या होत्या ना त्या जागेवर तुम्ही बोर मारला आणि त्या बोरचं पाणी तुम्ही यूज केलं. आता तुम्हाला वाटत असेल की मी काही बोलतोय, तुम्ही घरी जा, घरी गेल्याच्या नंतर त्या बोरचं पाणी कशात घ्या आणि त्याच्यामध्ये लक्ष देऊन बघा, तुम्हाला त्याच्यामध्ये केस दिसतील. आणि ज्या वेळेस तुमचे केस गळायला लागले ना त्यावेळेस तर हमखास त्याच्यामध्ये केस दिसणार म्हणजे दिसणार, पण तुम्ही लक्ष नसाल केलं.
आणि खरंच ना, ज्ञानदेवच्या घरामध्ये पाणी भरता वेळेस चाळायचे, भरायचे आणि जे वरचं हे ते फेकून द्यायचे, लक्ष कशाला द्यायचे. नंतर जेव्हा हे सगळं प्रकरण कळालं त्याच्यानंतर तो मा सॉरी तो महाराज म्हणला की जो तो तांत्रिक होता त्याने ज्या मुठी मारलेल्या होत्या त्याला वाटलं की त्या मुठी असर करत नाही आहेत, त्यामुळे त्यानं अजून मंत्र भारी, अजून भारी, अजून भारी, जितक्या लेवलचे मंत्र होते सगळ्या लेवलचे मंत्र मारून ते मोकळा झाला. पण ती जागा एवढी श्रापित झाली, खूप खूप भयानक श्रापित झाली. आणि असं म्हणतात की त्या मंत्राचा तोड तेव्हाच होतो ज्या वेळेस लोक म्हणजे ज्या वेळेस असे सजीव की ज्यांचं म्हणजे संभोग वगैरे असतो ना ते होत नाही तोपर्यंत ते त्याचा बळी जर दिला त्या जागेवर, म्हणजे बघा एखादा सजीव आहे आणि त्याचा कुणा दुसऱ्या सजीवासोबत काही संभोग वगैरे होत नाही, शरीर मिलन होत नाही, त्याच्या अगोदर जर त्याचा जर बळी त्या जागेवर दिला तर त्या जागेवरचा श्राप तुटणार. आणि त्या महाराजांनी, ज्या तांत्रिकांनी हे सांगितलं होतं ज्ञानदेवला, यांना असं सांगितलं होतं की तुम्हाला संभोग होण्याच्या अगोदर जर काही असेल तर त्यांचा तुम्ही बळी तिथं द्या, तेव्हा तो त्रास मिटून जाईल. यांना असं वाटलं की हा माणसाची गोष्ट करतोय, पण तो तांत्रिक माणसांची गोष्ट करतच नव्हता. तो तांत्रिक याची गोष्ट करत होता सजीव प्राण्यांची, जसं की बोकड, कोंबडे, दुसऱ्या कोणत्या सजीव प्राणी असेल त्यांची त्यांची बळी म्हणू लागला तो. त्यांनी पूर्ण सांगितलं नाही, यांनी पूर्ण ऐकलं नाही. यांना वाटलं की लेकरांची. आणि जसं जसं यांचे जे डोक्यावरचे केस जात गेले, जशी जशी यांची मती भ्रष्ट होत गेली, तसं तसं यांच्या डोक्यामध्ये ती एकच गोष्ट फिरत गेली आणि यांनी आपल्याच लेकरांचा बळी घेतला. त्यावेळेस या दोघा जणांना फार फार पश्चाताप झाला, इतका भयानक की सांगू शकत नाहीत, इतका खतरनाक पश्चाताप झाला. ते तिथून आले, आल्याच्या नंतर त्यांनी बघितलं तर खरंच त्या बोरमधून कधी कधी केस बाहेर यायला लागले. ते केस असे वाटत नव्हते की क उंदरा फिंदराचे नाही, ते माणसाचे केस होते. यांना कळालं की जे काय आहे ना ते सगळं सत्य आहे. दोन महिने गेले, कोणाला काहीच माहीत नाही. नंतर यांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली की आमचे लेकरं हरवलेत म्हणून. आता त्यांची थोडीशी पैसे वगैरेची पॉवर जास्त असल्यामुळं त्यांच्यावर काही केसेस वगैरे झाल्या नाही, ती मॅटर तिथंच क्लोज झालं. नंतर त्यांना लेकरं बाळ झाली, असं नाही की झालं नाही म्हणून. एकाला दोन मुली झाल्या आणि एकाला एक मुलगा झाला. आता त्यांचा परिवार खुश आहे. आणि ते जे शेत होतं त्या जागेवर ते नाही आहेत, ते त्यांनी विकलं, ते गावही सोडलं, सगळं सोडलं आणि ते दुसरीकडे राहायला गेले. पण ते तिथं खुश आहेत. आता या गोष्टीवर किती विश्वास आहे आणि किती नाही हे आपल्याला माहिती नाही, पण आपण जी कथा सांगतो ती फक्त एक मनोरंजन म्हणूनच सांगतो. आणि माझी अशी विनंती आहे की ह्या जी कथा तुम्ही ऐकता ह्या मनोरंजन म्हणूनच ऐकाव्यात, सिरियस घेऊ नयेत आणि तुम्ही तुमच्या जीवनावर या कथांचा काहीही प्रभाव पडू देऊ नये. मॅक्झिमम काही वेळेस असल्या गोष्टी होत नसतात, किंचित लोकांसोबत होत असतात, ते त्यांच्या काहीतरी प्रॉब्लेम्समुळे.
तर चला इथंच आपली ही story संपवूयात. story जर आवडली असेल स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.